छोट्या पडद्यावर लवकरच बिग बॉस मराठी प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे, पण त्याआधी बिग बॉस ओ टी टीचं तिसरं पर्व देखील प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या पर्वात काहीतरी हटके आणि नवीन पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे या बिग बॉसचं होस्टिंग चक्क झक्कास माणूस म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता अनिल कपूर होस्टिंग करणार आहे. त्यामुळे बिग बॉसच्या चाहत्यांमध्ये ओ टी टीचं पर्व देखील पाहण्याची उत्सुकता आता वाढली आहे. आता या तिसऱ्या पर्वात नेमके कंटेस्टंट कोण कोण आहेत याची चर्चा चांगलीच रंगू लागली आहे. मात्र नुकतंच पार पडलेल्या त्यांच्या पहिल्या झलकमध्ये नुकताच एक ट्रेलर सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय, तो म्हणजे दिल्लीची लोकप्रिय vada pav girl chandrika dixit. हो, ही chandrika dixit आता बिग बॉस ओ टी टीच्या तिसऱ्या पर्वामध्ये पाहायला मिळणार आहे. निर्मात्यांना या शोबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी chandrika dixit ही नुकतीच मुंबईच्या विमानतळावर दिसली होती आणि तिसऱ्या पर्वामध्ये तिने झळकण्याची इच्छा देखील वर्तवली होती. चंद्रिका दीक्षितसह कच्चा बदाम गर्ल म्हणजेच अंजली अरोरा ही देखील बिग बॉसच्या ओ टी टी पर्वामध्ये झळकण्याचं वृत्त समोर आलंय. अंजली अरोरा याआधी कंगना रणावत यांच्या लॉकअप शो मध्ये झळकली होती आणि या शो मध्ये अंजली आणि मुनावर फारुखची खूपच चर्चा रंगली होती. एवढंच नव्हे, या दोघांच्या अफेअरची देखील चर्चा रंगली होती. आता ही दिल्लीची लोकप्रिय vada pav girl आणि अंजली अरोरा, सो हे दोन नावं तर समोर आले, मात्र अजून कोणते नवीन कंटेस्टंट असेल याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणाला पाहायचंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यामुळे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.